नाशिक शहरातील पेठ रोडवरील सप्तरंग आरटीओ ऑफिस परिसरात आज सकाळी भीषण आगीची घटना घडली. सप्तरंग स्टॉपजवळ असलेल्या महावितरणाच्या ट्रान्सफॉर्मर डीपीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं अचानक आग लागली. आगीचे लोळ आणि धुराळामुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ही बाब लक्षात येताच सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील ढगे, मयूर दाते, आकाश धोत्रे आणि नितीन कापडणीस यांनी तातडीनं पंचवटी अग्निशमक दल, महावितरण व म्हसरूळ पोलीस ठाण्याला माहिती दिली. माहिती मिळताच पंचवटी अग्निशमन दलाचा बंब घटनास्थळी दाखल झाला. अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नांमुळे अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात आग आटोक्यात आणण्यात यश आलं आणि मोठा अनर्थ टळला. या कारवाईत अग्निशामक दलाचे संदीप जाधव, सुनील शिलावत, अशोक सरोदे, अनुराग पवार, आशुतोष पगारे, निळकंठ शिंदे यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते. महावितरणाचे वायरमन विष्णू सुबार व तानाजी गवळी यांनीही आवश्यक कार्यवाही केली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. वेळीच आग आटोक्यात आल्यानं नागरिकांनी प्रशासनाचे आभार मानले आहेत.
सर, काय झालं नेमकं इथं? काय घटना घडली? सप्तरंग स्टॉप जवळ काय घटना घडली?
आत्ता आम्हाला पंचवटी अग्निशमन केंद्रावरती कॉल आला की सप्तरंग स्टॉप आर टी ओच्या जवळ डीपीला प्रचंड आग लागलेली आहे. असा कॉल आल्याप्रमाणे मी स्टाफ घेऊन सदर घटनास्थळी लगेच आलो आणि संपूर्ण आग विझवली. अ, बाकीचं वायर वगैरे जळाली होती, खाली गवत पेटलेलं होतं, सगळं व्यवस्थित अ, विझवून टाकलेली आग.
जवळपास किती वेळात आ- आग आटोक्यात आणण्यात आली?
लगेच एक दहा मिनिटामध्ये आग विझवून टाकली.
ओके, चालेल. आपल्यासोबत कोण कोण होते?
माझ्यासोबत संदीप जाधव लिडिंग फायरमन आणि बाकीचे शिशु शिशु फायरमन, वाहन चालक अशोक सरोदे असा स्टाफ होता माझ्याबरोबर.
Thank you.